हॅलो, हाय, नमस्ते. मी स्नेहा आणि तुमचं स्वागत करते आपल्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. मी इकडे माहेरी आलेले आहे. ज्या दिवशी आम्ही इकडे आलो त्या दिवशी भाऊबीज होती, पण आम्ही प्रवास करून 200-300 किलोमीटरचा इतकं थकलो आहे ना, त्या दिवशी आम्हाला भाऊबीज सेलिब्रेट बीट करायची बिलकुल आमची कॅपॅसिटी नव्हती. म्हणून आम्ही ठरवलं की त्याच्या नेक्स्ट डेला आपण इकडे भाऊबीज सेलिब्रेट करायची. त्यासाठी आम्ही सगळ्यात आधी नेरला गेलो आणि तिकडून मिठाई वगैरे जे काही गिफ्ट आम्हाला घ्यायचे होते ते घेतले आणि त्यानंतर घरी आलो. संध्याकाळच्या वेळेला आम्ही ठरवलं मस्त साडी वगैरे घालून रेडी व्हायचं आणि त्यानंतर भाऊबीज सेलिब्रेट करायची. मस्त आम्ही इकडे छान असं तयार झालो आणि सगळ्यात आधी आम्ही सुरुवात केली लहान मुलांपासून. म्हटलं आधी त्यांची भाऊबीज आपण इकडे करून घ्यायची, त्याच्यानंतर आपण दादाला वगैरे नंतर ओवाळून घ्यायचं. तर इकडे सगळ्यात आधी अक्षू आणि राणानी नंबर लावला ओवाळायला. आमच्या अक्षूचं कसं राहतं, रक्षाबंधन असो किंवा असं भाऊबीज असो, ती फार चिडचिड करते, व्यवस्थित बिलकुल ओवाळणार नाही, तनफन तनफन करून करते. तशी तर प्रत्येक दिवशी ती चांगली राहते, पण भाऊबीजीच्याच दिवशी तिचं असे काही नाटकं इकडे सुरू राहतात. तिने राणाला इकडे ओवाळून वगैरे घेतलं आणि नेमकं पूजेच्या टायमालाच, ओवाळाच्या टायमालाच आमची आरू पण झोपून घेतलं. मग तिचं काही इकडे ओवाळणं झालंच नाही. नंतर ही आहे माझी बहीण आणि ही तिची मुलगी आहे सरू. हे पण दोघं बहीण भाऊ आहे. तर मग तिने पण त्याला ओवाळणं इकडे स्टार्ट केलं. मस्त ओवाळून वगैरे घेतलं आणि छान यांची सगळ्यांची, तिघा चौघांची, लहान मुलांची इकडे भाऊबीज छान पद्धतीने मस्त इकडे अशी सेलिब्रेट झाली. आमच्याकडे माहिती का कसं आहे, जसं रक्षाबंधनला भाऊ बहिणीला काहीतरी गिफ्ट देत राहतो, त्याच पद्धतीने भाऊबीजीला बहिणी भावाला काहीतरी देत राहतं. कोणी टॉवेल देतं, कोणी रुमाल देतं, कोणी शर्ट देतं, म्हणजे आपल्या अकॉर्डिंग आपल्याला जसं वाटतं तसं आपण त्यांना देऊ शकतो. तर मग पियानी त्याला रुमाल वगैरे दिली होती आणि मग अशी काही यांची इकडे भाऊबीज सेलिब्रेट झाली होती. नंतर बारी होती आमच्या मोठ्यांची भाऊबीज सेलिब्रेट करायची. यांचं झाल्याच्या नंतर लावला आम्ही नंबर इकडे मस्त छान आमची भाऊबीज सेलिब्रेट करायला. सगळेजण मस्त छान रेडी होऊन तयार होऊन वगैरे बसले होते. आणि आरूला आरतीत काय टाकायचं, <laughs> तर छोटू इकडे पॅकेट काढणं सुरू होतं की ते त्याला आरतीमध्ये टाकायसाठी. आरूला तिने सरूला काहीच टाकलं नव्हतं. तर मग त्यानंतर इकडे यांचं ओवाळून वगैरे झालं. हा आहे माझा मोठा भाऊ आणि मग मी त्याला पण मस्त ओवाळून वगैरे घेतलं, आरती वगैरे करून घेतली आणि मस्त मिठाई वगैरे चारू घातली. आणि इकडे आमची बरीच काही कॉमेडी हासी मजाक सुरू होती. बहीण भाऊ सगळे एकत्र आल्यावर वेगळंच असं वातावरण राहतं. आम्ही पूर्ण 5-6 बहीण भाऊ आहो आणि दोघी तिघी तर शिकतच आहे, फक्त आमच्या दोघीचेच लग्न झाले. एकत्र मिळालो ना की खूप मस्त धम्माल मज्जा मस्ती आमची इकडे काही सुरू राहते. <laughs> आणि आरती ओवाळता ओवाळता इतकी कॉमेडी झाली ना आमची, म्हणजे सगळेच जण हसत होते. माझी ओवाळून झाल्याच्या नंतर एक सीन घडला होता, पण मी आता तो काही तुमच्याशी शेअर करत नाही.
दादा मोठा असल्यामुळं मी त्याचा आशीर्वाद वगैरे घेऊन घेतला आणि मी त्याच्यासाठी गिफ्ट म्हणून शर्ट आणलं होतं, ते त्याला देऊन दिलं. त्यानंतर हा आहे माझा छोटा भाऊ, म्हणजे माझ्या मावशी आणि काकांचा मुलगा. माझी मावशी म्हणजेच माझी काकू आहे. दोघ्या बहिणी एकाच घरात आहे आणि आमची खूप मोठी जॉईंट फॅमिली आहे. गेल्या 30 वर्षापासून सगळे आम्ही एकत्रच राहतो आणि खूप हॅपी आहे. अशी जॉईंट फॅमिली मला फार आवडते आणि आमचे जे संस्कार आहे आणि आम्ही एकत्र जे मिळून जुळून राहतो, असं आमच्यामध्ये बिलकुल भेदभाव नाही की हे कोणाचं आहे आणि ते कोणाचं आहे. आम्हाला सगळेच आमच्यासाठी सारखे आहे. मग मी त्याला ओवाळून वगैरे घेतलं, मस्त मिठाई वगैरे चारली आणि त्याला पण जे गिफ्ट आणलं होतं ते दिलं. आणि तो माझ्यापेक्षा लहान असल्यामुळं त्यांनी माझ्या पाया वगैरे पडून घेतल्या. अशी काही आम्ही इकडे भाऊबीज सेलिब्रेट केली एक एक मिळून. नंतर पनू, निकू, त्या पण माझ्या काकाच्या मुली आहे. मग त्यांनी पण अशी काही इकडे भाऊबीज आम्ही सगळ्यांनी मिळून सेलिब्रेट केली. आणि नंतर बाकी काही भरपूर मस्त असं एन्जॉय केलं. बाहेर मुलांनी फटाके वगैरे फोडले. मुलं गावाहून येताना भरपूर फटाके जे दिवाळीचे उरलेले होते ना, ते बॅगमध्ये भरून इकडे घेऊन आले होते. आणि इकडे मस्त त्यांचं एन्जॉय करायचं सुरू होतं की त्यांना इतके हाऊसून होते, त्यांनी कपड्यापेक्षा जास्त तर बॅगमध्ये फटाकेच भरून ठेवले होते की मामाच्या गावाला गेल्याच्या नंतर आपण इकडे मस्त फटाके फोडायचे. आणि माझ्या बहिणीचा मुलगा पण येताना त्यांचे फोन सुरू होते, मावशी तू येत आहे का, शौर्य येत आहे का, असं यांच्या गप्पा गोष्टी. पण जेव्हा इकडे आले ना तेव्हा यांनी इतके मात्र भांडण आणि हे सुरू केलं. येईपर्यंतच त्यांना गोडी असते, नंतरही ते थोडे चांगले राहतात आणि पुन्हा मग त्यांचं काम बिघडलं की एकमेकांना मारामारी करतात. ते एकाच घरी नाही तर सगळ्या घरची तीच कथा राहते, सगळेच जण तसं काही करतात. मग आम्ही इकडे मस्त भाऊबीज सेलिब्रेट केली. त्यानंतर आमचं जे दुसरं घर आहे समजा, तिकडे आमचं काम थोडंफारच राहिलेलं, टाईल्स वगैरे लावायचं. मस्त मोठं घर बांधलेलं आहे तिकडे पण. मग तिकडे जाऊन आम्ही मस्त छान असे फोटो वगैरे क्लिक केले, पप्पासोबत काही फोटो केले आमची आठवण म्हणून. किती झालं तरी आमचा बाप आहे आणि ते आमच्यासाठी खूप मस्त आहे. पप्पाने आजपर्यंतही आम्हाला दुखवलं नाही कोणत्या गोष्टीला आणि त्यांनी आमच्यावर खूप प्रेम केले आहे, आमचे लाड पुरवलेले आहे. त्यांनी असं कधीच वाटू नाही दिलं की की हे माझ्याकडे नाही. जेव्हा असलं नसलं तरी त्यांनी आमच्या प्रत्येक वेळेला आमची प्रत्येक बरोबरी केलेली आहे. त्यामुळं मला माझ्या वडिलांचा फार अभिमान वाटतो आहे. आणि अशा प्रकारे आमचं सगळं काही सेलिब्रेट झालं. नंतर निक्कू पनूनी ओवाळून घेतलं, पियानी ओवाळून घेतलं आणि छोटू आणि पियामध्ये जास्त काही अंतर नाही, दोघांमध्ये फक्त एका महिन्याचं आहे. एका महिन्याने छोटू लहान आहे. पियाचं लग्न झालं आणि छोटू आणि दादा दोघंही बाकी आहे. तरी त्यांनी आशीर्वाद घेतला तर आम्हाला म्हणजे असं खूप कौतुक वाटत होतं आणि कॉमेडी आमची काही सुरू होती, आणखीन वाक आणखीन वाक, कारण तो थोडा नटखट आहे आणि असा काही त्याचा स्वभाव आहे. मग इकडे नंतर निक्कूनी पण त्याला ओवाळून वगैरे घेतलं. त्यानंतर गेलो आम्ही आमच्या वडिलांकडे.
आम्ही छान मस्त असे फोटो वगैरे क्लिक करून घेतले. त्यानंतर घरी गेलो आणि मस्त कपडे वगैरे चेंज करून घेतले. आणि इकडे मावशीने खूप छान अशी बिर्याणी आणि चिकनची भाजी आणि चपात्या वगैरे केलेल्या होत्या. इकडे मस्त आम्ही पोटभर जेवण वगैरे करून घेतले आणि व्हिडिओचा असा एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.